शेवटचा एक तास राहिलेला आहे. आपण बघू शकतात अमरावती शहरातील मुस्लिम बहुल परिसरामध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण मतदार रांगेमध्ये तर कुठे खाली बसून सुद्धा मतदान करण्याची वाट बघत आहेत. उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या परिसरामध्ये दिसून येत आहेत. हजारोंची संख्या मतदारांची या ठिकाणी रांगेमध्ये वाट बघत आहेत आणि नक्कीच या लोकशाही उत्सवामध्ये, राष्ट्रीय उत्सवामध्ये संपूर्ण अमरावतीकर आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शेवटचा एक तास राहिलेला आहे. याच असोसिएशन उर्दू हायस्कूलच्या मतदान केंद्रामध्ये याच परिसरातील मतदारांनी मोठी सं मोठी गर्दी केलेली आहे. चारही बाजूने आपण प्रत्येक मतदान केंद्राच्या खोलीच्या समोर आपण मतदारांच्या रांगा आपण बघत आहात. भरपूर प्रमाणात मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दिलेला आहे आणि मत केल्याचं सुद्धा ते सुद्धा प्रतिक्रिया स्पष्ट करीत आहेत. हास्य मुद्रेमध्ये आनंदात ते सुद्धा आपला आनंद व्यक्त करीत आहेत. दर्शकांनो, एक एक तास राहिला आणि आपण सुद्धा आता उर्वरित राहिलेले मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरिता जिल्हा प्रशासन अनेक दिवसापासून प्रयत्नात आहेत. अनेक कार्यक्रमाद्वारे मतदारांना सुद्धा आवाहन करण्यात आले आहेत. आता उर्वरित एक तास राहिलेला आहेत. उर्वरित एक तासामध्ये संपूर्ण मतदारांनी आपल्या राहिलेला मतदानाचा हक्क बजावावा आणि अमरावती जिल्ह्यातील लोकसभेची मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढवावी. अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक शाळेच्या मतदान केंद्रामध्ये प्रतिसाद दिसतो आणि पोलिसांचा बंदोबस्त करतो.
पोलीस बंदोबस्त योग्य तो लावण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त सो परिमंडळ झोनचे D C P sir, Patil sir, D C P zone two sir आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या नेतृत्वात योग्य तो बंदोबस्त, ज्या ठिकाणी मतदान केंद्र जास्त आहेत त्याप्रमाणे बंदोबस्त व अधिकारी देण्यात आलेला आहे. आणि सकाळपासून कुठल्याही प्रकारे काहीच गडबड झाली नाही. मतदार हे अतिशय शांतपणे आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आता एकदम या, या आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी अतिशय आता कमी प्रमाणात मतदार संख्या आहे आणि सर्वत्र पूर्ण नागपुरी गेट हद्दीत जवळपास बावीस इमारत आणि एकशे पाच बूथ आहेत. सर्व ठिकाणी आत्तापर्यंत परिस्थिती अतिशय चांगली आहे. मतदारांनी पुन्हा सहकार्य केलं, पोलिसांचं आणि इतर बाहेरून आले पोलीस यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे बंदोबस्त चोख पार पाडलेला आहे. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत आणि पुढील एक तास अतिशय चांगल्या प्रकारे जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
उर्ला गोंडावार जे पोलीस निरीक्षक आहे नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील, त्यांनी सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बजावलेला आहे. यासोबत दर्शकांनो, सर्वात जास्त मतदारांची संख्या अमरावती शहरातील पठाण चौक असेल, जमील कॉलनी असेल, भातकुली मार्गावरील अनेक मतदान केंद्रावर भरगच्च मतदारांनी आपला मतदानामध्ये प्रतिसाद दिला आहे. डी सी पी शिंदे येथील संपूर्ण परिसरामध्ये चोख बंदोबस्तामध्ये व्यस्त आहे. सकाळपासून अमरावती शहर पोलीस यंत्रणासह नाशिकहून बोलावलेले संपूर्ण पोलीस, इतर राज्यातून बोलावलेल्या पोलिसांनी खरोखरच सकाळपासून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवला आणि आपण सुद्धा आपण सुद्धा संपूर्ण अमरावतीकरांनी, मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग घेतला आहे. शेवटचा एक तास राहिलेला आहे. पुन्हा दृश्य बघू शकता, नागपूर गेट पोलीस स्टेशन हद्दीतील हे दृश्य आहेत. असोसिएशन उर्दू बॉईज हायस्कूल हे मतदान केंद्र आहेत. आता शेवटचा एक तास राहिला आहे आणि भरभरून मतदार याच मतदान केंद्रामध्ये प्रतिसाद देत आहेत. संपूर्ण परिवार आपल्या कुटुंबासह आणि अठरा वर्ष वयोगटाच्या वरील संपूर्ण मतदार, ज्येष्ठ नागरिक, महिला भरपूर उत्साहाने याच लोकशाहीच्या उत्सवात सहभाग घेत आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये हा उत्सव शांततेत पार पडला असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. शेवटचा एक तास राहिलेला आहे. आपण सुद्धा सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. लोकशाही बळकट करण्याकरिता आपण सुद्धा एक तासाच्या या उरलेल्या उर्वरित वेळेमध्ये आपण सुद्धा मतदान करा आणि खरोखरच आपण संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकसभेला मोठ्या संख्येने सहभाग दर्शवला आणि शांततेत संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पडली. याकरिता सिटी न्यूज परिवाराच्या वतीने संपूर्ण मतदारांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. असाच आता एक तास राहिला, आपण सुद्धा मतदान करा आणि लोकशाही बळकट करण्याकरिता राष्ट्रीय उत्सवामध्ये सहभाग घ्या. कॅमेरामन रोहित सोबत मी शृंगारे, पाहता सिटी न्यूज, अमरावती.